आतापर्यंत अनेक सिनेमे, मालिका आणि नाटकांमध्ये उत्तम भूमिका साकारत अभिनेते sharad ponkshe यांनी प्रेक्षकांचं मन जिंकलंय. त्यांनी साकारलेली प्रत्येक भूमिका प्रेक्षकांना खूप आवडते. सध्या ते त्यांच्या पुरुष या नाटकामुळे चर्चेत आहेत. मात्र या नाटकाच्याच एका पोस्टवर त्यांना मुलीच्या शिक्षणावरून ट्रोल करण्यात आले. याबद्दल ते एबीपी माझाला दिलेल्या मुलाखतीत व्यक्त झालेत. पुरुष नाटकाच्या पोस्टवरती काही लोकांच्या अशा प्रतिक्रिया होत्या, तुझी मुलगी मात्र तू अमेरिकेला पाठव शिकवायला. आता याचा काय संबंध? पोस्ट काय आहे तर पुरुष नाटकाचा फोटो टाकलाय आणि पुढचे प्रयोग कुठे आहेत ते सांगितलंय. त्यावर कमेंट्स येतात, तुझी मुलगी तू अमेरिकेला शिकायला पाठव आणि आम्ही काय तुझे नाटक बघायचं का? अरे नको येऊस बाबा नाटक बघायला, किंवा तुझी मुलगी पाठव अमेरिकेला. आता काय बोलावं यावर? मी या सगळ्यांकडे दुर्लक्ष करतो. माझी मुलगी पायलट व्हायला अमेरिकेला गेली. विचारांचा प्रसार व्हावा यासाठी माझ्या व्याख्यानामधले काही रील्स मी सातत्याने सोशल मीडियावर टाकत असतो. त्याखाली कमेंट्स असायच्या, हा बहुजनांच्या पोरांची माथी भडकवतोय आणि स्वतःच्या पोरीला मात्र अमेरिकेत पायलट व्हायला पाठवले. आता हे बोलताना त्यांना हे माहीत नाही की गांधीजी, आंबेडकर, savarkar देखील परदेशातच शिकायला गेले होते. सगळी माणसं परदेशात शिकायला गेली होती. परदेशात शिकायला जाणं काही पाप नाही. चांगलं शिक्षण हवं असेल आणि जर ते आपल्याकडे नसेल त्यात काय प्रॉब्लेम आहे? पोस्ट कुठली आहे, काय लिहिलं आहे, कशावर काय बोलतो आपण, कशाचा काहीच संबंध नसतो. मग ही गाढवं आहेत असा मी विचार करतो आणि मला त्यांच्या बाबतीत वाईट वाटतं, असंही sharad ponkshe यांनी एका मुलाखतीत सांगितलंय. sharad ponkshe यांची मुलगी सिद्धी वैमानिक होण्याचे शिक्षण घेण्यासाठी दोन वर्षांपूर्वी परदेशात गेली होती. तिने तिथेच तिचं शिक्षण पूर्ण केलं असून ती पायलट झाली आहे. sharad ponkshe यांना करण्यात येणाऱ्या ट्रोलिंगबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.